करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
स्वच्छ भारत अभियानात जगभरात नावलौकिक मिळवलेल्या वेंगुर्ले नगर परिषदेच्या स्वच्छ भारत पर्यटन स्थळ म्हणजे डम्पिंग ग्राउंडमधील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात येणाऱ्या अनेक मशीन बंद अवस्थेत असून रस्त्याने जाताना पुन्हा मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत असल्याचा आरोप वेंगुर्ले नागरिक कृती समितीनं करत आज या डम्पिंग ग्राउंडची पाहणी केली. या डम्पिंग ग्राउंडला देशभरातील विविध क्षेत्रातील व्यक्तींनी भेटी दिल्या आहेत. या ठिकाणी कचऱ्याची विल्हेवाट लावणाऱ्या विविध मशीन तसंच विविध प्रकल्प कोट्यवधी रुपये खर्च करून उभारण्यात आले आहेत. मात्र त्याकडे सध्या पूर्णपणे दुर्लक्ष होऊन या डम्पिंग ग्राउंडची दयनीय अवस्था झाल्याचा आरोप नागरिक कृती समितीकडून करण्यात आला आहे. तसंच मेलेली जनावरे जाळण्यासाठी असलेल्या मशीनमध्ये प्लास्टिक कचरा जाळत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं आहे. मागील काही वर्षात या डम्पिंग ग्राउंडमध्ये येणारे विविध क्षेत्रातील मान्यवर भोजनाचा आस्वादही घेत होते. अनेक नगर परिषदांसाठी हे एक झिरो कचरा असणारं मार्गदर्शक डम्पिंग ग्राउंड असल्यानं त्याला स्वच्छ भारत पर्यटन स्थळ म्हणून नाव देण्यात आलं होतं. मात्र सध्या याकडे नगरपालिका प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यानं याची दयनीय अवस्था झाल्याचं नागरिक कृती समितीनं निदर्शनास आणलं आहे.
दुर्गंधी आहे ना, ती एवढ्या मोठ्या प्रमाणात पसरते की ह्या रस्त्याने जाताना येताना लोकांना नाक धरून जावं लागतं. तर ही दुर्गंधी काय ते जर तुम्ही ह्या ठिकाणी सर्व तुम्ही स्वच्छ म्हणून दाखवताय, सर्व कचऱ्याचं वर्गीकरण दाखवताय, तर ह्या लोकांना ह्याचा दुर्गंधीचा त्रास का होतो आणि ह्या लोकांनी का म्हणून सोसायचा? ज्या ज्या लोकांवरती जीवावरती तुम्ही जिथं नगरपालिकेला कोट्यावधी रुपये घेतले, त्या ठिकाणी मशिनरी खरेदी केल्या, तुमचे ट्रॅक्टर आता बघितले तर ट्रॅक्टरचे ते बूमवर होत नव्हते, मग तुम्ही ते त्यांची खरेदी नवीन तुमच्याकडे ट्रॅक्टर आहेत ते, मग त्या ट्रॅक्टरची काय परिस्थिती आहे? जर असं असेल तर ह्या लोकांनी हे का सहन करायचं? यासाठी हे सगळे आज लोक इथं जमले रामघाटवासीय, आणि त्यांचं एकच म्हणणं आहे आणि सर्वांचं आमचं कृती समितीच्या वतीने एवढं म्हणणं आहे की तुम्ही एवढे कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी काही उपयोग झाला नाही. या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत त्या पाठीमागे ह्या वरून डोंगरातून येणारा वहाळ होता, त्या ठिकाणी गणेश विसर्जन होतं आणि ह्या ठिकाणी यांनी नगरपालिका म्हणजे आम्ही लहानपणापासून बघतोय इथं चिरेखाण होती, चिरेखाण काही नगरपालिकेने मारली नाही, त्या अर्थी त्या जमिनीचा कोणतरी मालक होता, त्या मालकाला तुम्ही नष्ट करून त्या ठिकाणी तुम्ही डंप केलेला कचरा टाकता. म्हणजे तुम्ही नगरपालिका एवढं स्वच्छतेचं नारा देते वेंगुर्ल्यामध्ये, आम्हाला तिथं वेंगुर्ल्यामध्ये सांगताय तुम्ही कचरा वर्गीकरण करून द्या, आणि या ठिकाणी बघितल्यानंतर ही जर परिस्थिती बघितल्यानंतर ही जी व्हाळी आहे, हे जे पाणी आहे या आजूबाजूच्या घरातल्या लोकांच्या विहिरीमध्ये जातो, हीच परत घाण संपूर्ण परबडा ग्रामपंचायतमध्ये जाते आणि तिथून त्यामुळे त्या परबडा ग्रामपंचायत तुम्ही निरीक्षण केलं तर सगळ्या त्या ह्याच्यामध्ये नेहमी बॉटल भरलेल्या असतात, त्याच्यामुळे त्यांच्या रस्त्यावरती पाणी येतं. पुढे गणेश कोंड आहेत दोन त्यांच्या, त्या ठिकाणी त्याही लोकांना त्यामुळे प्रदूषण हे होत आहे. समज दुर्गंधीयुक्त पाणी असतं, म्हणजे हे पण पाणी बघितलं लक्षात काळं काळं पाणी, पूर्वी ह्या पाण्यामध्ये या खाणीमध्ये लोक आम्ही पोहायला यायचो, पण आजची परिस्थिती ही नगरपालिकेने केलेली आहे आणि ह्याला जबाबदार जे कोण आहेत ना ते नगरपालिकेला चांगलं माहिती आहे, हे कोणी इथून कर्म करतं. ह्याच्या पुढे जर या ठिकाणी जर कचरा नगरपालिकेने अडून जर टाकला तर ह्या ठिकाणी ज्या जागेवरती हे ट्रॅक्टर आणि अडवण्यात येतील, सोडणार नाही, अशी या सर्व नागरिकांची भूमिका आहे. सगळे लोक चिडलेले आहेत.
परंतु नगरपालिकेकडे वेळोवेळी मगाशी प्रदीप परब म्हणाले की आम्ही नगरपालिकेकडे वेळोवेळी तक्रार केली, परंतु कुणी दखल घेत नाही. दखल घेण्यासारखं वाटतं तर तेवढ्यापुरती 1-2 दिवसापुरती असतं. जे ट्रॅक्टर येतात त्या ट्रॅक्टरमधून जी घाण रस्त्यावर कधी कधी पडत येते ना, त्याची तर फार दुर्गंधी असते आणि ह्या लोकांनी ते का सहन करायचं असं सर्व या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.